आपण खोबऱ्याचा कट कसा बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर पातेल्यामध्ये तेल घातलं आहे, तेल छान आपलं तापलेलं आहे. तर मी एक बारीक चिरलेला कांदा सोडते. छान कांदा मस्त परतून घेऊया. नंतर घरी बनवलेले ओले मसाले घालते. तर बघू शकता आपला कांदा आता. तर मी घरी छान असे ओले मसाले बनवून घेतलेले आहे कटासाठी. तर आता ते सोडणार आहोत. तर धने आणि कांद्याची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट घालते.
चालले का गावाले? काहून? हा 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 हो.
शिजलेले आहे. मी 5-6 मिनिट असे छान मस्त असे शिजू दिले आहे, बघू शकता. तर आता आपण त्यामध्ये आपले घरगुती मसाले घालूया. चवीनुसार मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर हे सर्व घालून घेते. याला छान मस्त मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता मी मसाल्याचं पाणी घालत आहे. तर आता आपण त्यामध्ये एक प्लेट पाणी घालणार आहोत. बघू शकता मी एक प्लेट पाणी घालत आहे. तर आपला मस्त असा छान असा घट्ट घट्ट असा कट रेडी आहे. तर आजची रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि भाजीला नसेल तर कटाची आजची आमटी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. तर आपल्या कटाला छान अशी उकळी आलेली आहे. बघू शकता छान असा मस्त घट्ट घट्ट आपला कट असा कटाची आमटी तयार आहे.